हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. लोक मला म्हणायची, लग्नाआधी तू किती बारीक होतीस, आता किती जाड झालीस. मूल व्हायच्या आधी तू किती छान मेंटेन होतीस, आता तुझं वजन किती वाढलं. आणि मी पण जेव्हा आरशात स्वतःला बघायचे ना, तेव्हा स्वतःलाच विचारायचे, मी खरंच काही कपडे घट्ट व्हायचे, आत्मविश्वास कमी झाला होता, फोटो काढायची पण इच्छा होत नव्हती. आणि सगळ्यात वाईट म्हणजे लोकांपेक्षा मी स्वतःला दोष देत होते. काहीच व्यवस्थित वाटत नव्हतं आणि याचा परिणाम माझ्या मानसिकतेवर देखील होत होता. पण नंतर मी ठरवलं की आता बास झालं, आता स्वतःला बदलायचं. मला तेव्हा जिमला जायला जमत नव्हतं, व्यायाम करायला जमत नव्हता, पण अगदी घरात राहून मी ह्या ५ सवयी फॉलो केल्या आणि त्यामुळेच माझं अवघ्या वर्षाच्या आतमध्ये 30 किलो वजन कमी व्हायला मला मदत झाली. हो मंडळी, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझा स्वतःचा एक्सपिरियन्स, माझं स्वतःचं वजन मी अगदी घर बसल्या कसं कमी केलं. तर मंडळी, ह्या सवयी इतक्या पॉवरफुल आहेत, इतक्या प्रभावी आहेत की त्या फॉलो केल्यामुळेच मला लवकरात लवकर माझं वजन कमी व्हायला मदत झाली. आणि तोच माझा एक्सपिरियन्स मी तुमच्यासोबत इथं शेअर करणार आहे. फक्त सोपी अशी ५ पथ्य तुम्ही फक्त महिनाभर करून बघा, तुम्हाला जाणवेल तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. हो मंडळी, तुम्ही तुमचं वजन आज चेक करा आणि एक महिन्यानंतर चेक करा आणि तुमच्या वजनात झालेला फरक मला इकडेच कमेंट करून सांगा. तर मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत कुठलाही डाएट प्लॅन शेअर करणार नाहीये, कुठलाही व्यायाम शेअर करणार नाहीये. तर अगदी सोपी अशी ५ पथ्य तुम्हाला सांगणार आहे की जी फॉलो केल्यामुळे तुमचं शरीर बदलणार आहे आणि तुमचं आयुष्य देखील बदलणार आहे. तर मंडळी, हे वाढलेलं वजन आपल्या शरीरासोबतच आपल्या मानसिकतेवर देखील परिणाम करत असतं, कारण मी स्वतः ह्याच्यामधून गेलेली आहे. पण आता वेळ आलेली आहे ठरवण्याची की आता मला माझं वजन कमी करायचं आहे आणि ते फक्त चांगलं दिसण्यासाठी नाही, तर आपल्या आत्मविश्वासासाठी, आपल्या चांगल्या जीवनशैलीसाठी. तर मंडळी, तुम्ही हा व्हिडिओ ओपन केला म्हणजे ऑलरेडी तुम्ही पहिलं पाऊल उचललेलं आहे वजन कमी करण्यासाठी. सो वजन कमी करणं हे अवघड अजिबात नाहीये, गरज आहे ती फक्त सातत्याची, विश्वासाची आणि पॉझिटिव्ह राहण्याची. आणि फक्त तुम्ही ही ५ पथ्य फॉलो करून बघा हो, तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये बदल झालेला दिसेल. अवघ्या महिन्याभरामध्येच तुमच्या आजूबाजूचे लोक देखील तुम्हाला विचारतील की असं कोणतं डाएट तू फॉलो करतोय की तुझं वजन इतकं लवकरात लवकर कमी झालं. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजची आपली प्रभावी अशी ५ पथ्य की जी महिन्याभरामध्येच तुमचं वजन कमी करायला तुम्हाला मदत करणार आहे. तर मंडळी, २ मुलांमुळे मला जिमला जायला जमत नव्हतं किंवा स्ट्रिक्ट डाएट करायला जमत नव्हतं, पण हे ५ नियम फॉलो मी माझं वजन कमी केलं, ते पण २ वेळा. माझ्या फर्स्ट प्रेग्नन्सीमध्ये देखील माझं 30 किलो वजन वाढलं होतं, माझ्या सेकंड प्रेग्नन्सीमध्ये पण 30 किलो वजन वाढलं होतं.
आणि दोन्ही वेळा मी माझं 30 किलो वजन हे कमी केलं अगदी घर बसल्या. सो अगदी इझी आहे. तुमच्या आजूबाजूला पण कित्येक लोक असे असतात ते खूप खूप खातात, खूप आहार घेतात, पण तरी देखील त्यांचं वजन वाढत नाही, कारण कळत न कळत ह्या ५ गोष्टी ते देखील फॉलो करत असतात. आणि तुम्ही देखील आता ह्या समजून घ्या. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, एक पण गोष्ट मिस करू नका आणि महिन्याभरामध्ये डाएट न करता, जिमला न जाता, व्यायाम न करता देखील तुम्ही तुमचं वजन घर बसल्या कमी कसं करू शकता ते नक्कीच पहा. सो आता बघू सगळ्यात पहिला पॉईंट. सो सगळ्यात पहिला महत्त्वाचा आणि पॉवरफुल पॉईंट असा आहे की उठल्या उठल्या चहा आणि कॉफी आता घ्यायची नाही, तर आपण घेणार आहोत मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक. कारण सकाळीच आपली चरबी जळायची प्रोसेस ही आपल्या वेगाने सुरू करायची आहे. सो सकाळी उठल्या उठल्या तुम्ही घेणार आहात लिंबू पाणी. उठल्या उठल्या एक मोठा ग्लास भरून पाणी कोमट करायला ठेवायचं, नंतर त्याच्यामध्ये अर्ध लिंबू पिळायचं, एक चमचा मध टाकायचं आणि ते पाणी तुम्ही पिणार आहात. मध हे ऑप्शनल आहे, तुम्ही नाही तर फक्त लिंबू पाणी देखील घेऊ शकता. दुसऱ्या दिवशी तुम्ही घेणार आहात जिरा वॉटर. रात्री एक चमचा जिरं एक मोठा ग्लास पाण्यामध्ये भिजत घालायचं, सकाळी उठल्यावरती ते पाणी गरम करायचं, उकळल्यानंतर कोमट झाल्यावर गाळून तुम्ही ते वॉटर घेणार आहात. सो एक दिवस लिंबू पाणी, एक दिवस जिरा वॉटर घेणार आहात. तिसऱ्या दिवशी तुम्ही घेणार आहात मेथी दाण्याचं पाणी. तसंच सेम एक चमचा मेथी दाणे रात्री एक ग्लास पाण्यामध्ये भिजत घालायचे, सकाळी उठल्यावरती कोमट करून गाळून तुम्ही ते पाणी पिणार आहात. ह्या खूपच पॉवरफुल अशा मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक आहेत. सो सकाळी उठल्या उठल्या जेव्हा तुम्ही डिटॉक्स ड्रिंक घेता त्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम वाढतं, तुमची चरबी जळण्याची प्रोसेस ही वेगाने सुरू होत असते, शरीरातलं सगळं टॉक्सिन्स बाहेर जायला मदत होत असते, म्हणजेच तुमची वेट लॉसची प्रोसेस ही वेगाने सुरू होत असते. सो कंपल्सरी तुम्ही मॉर्निंग डिटॉक्स ड्रिंक घेणार आहात. आलटून पालटून घ्या, एक दिवस जिरा वॉटर, एक दिवस मेथी दाण्याचं पाणी आणि एक दिवस लिंबू पाणी. दुसरं महत्त्वाचं पथ्य असं आहे, इथून पुढे तुम्ही तुमचं सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण याची एक फिक्स वेळ ठरवणार आहात. फक्त तुम्ही हे करून बघा. याच्यामध्ये मी तुम्हाला कुठलाही डाएट नाही सांगितलं, कुठलाही आहार नाही सांगितला. जो काही आहार तुम्ही घेणार आहात तो फक्त योग्य त्या वेळेवर घ्या, फिक्स टायमिंगवर घ्या. नाश्ता जर तुम्ही 9ला करत असाल तर 9लाच करायचा, त्याच्यापेक्षा अजिबात उशिरा नाही. फक्त महिनाभर करून बघा. दुपारचं जेवणाची देखील एक फिक्स वेळ ठेवा आणि रात्रीच्या जेवणाची देखील एक फिक्स वेळ ठेवा. आणि रात्रीचं जेवण जर तुम्ही 7च्या आत केलं, फक्त महिनाभर करून बघा, तर तुमचं वजन झपाट्याने कमी व्हायला तुम्हाला मदत होणार आहे. पुढचं आणि महत्त्वाचा नियम पथ्य असं आहे की पॉझिटिव्ह थिंकिंग. म्हणजे वजन कमी करणं म्हणजे फक्त शरीर बदलणं नाही, तर मनाला पुन्हा विश्वास कसा ठेवायचा हे शिकवणं की मी खूपच जाड आहे, आज मी चुकून हे खाल्लं, माझ्याकडून होणारच नाही. बास, स्वतःला सांगा, हो आज माझ्याकडून चूक झाली, उद्यापासून मी नियम आहेत हे फॉलो करणार आहे, मी गोड बाहेरचं खाणं किंवा फास्ट फूड खाणं बंद करणार आहे, कारण मला माझं वजन कमी करायचं आहे. स्वतःला सांगा, 30 दिवस करून बघा आणि 30 दिवसानंतर जेव्हा तुम्हाला तुमच्या वजनामध्ये फरक जाणवेल तेव्हा स्वतःला एखादी ट्रीट द्या आणि काय हवं ते तुम्हाला आवडतं ते खा, पण 30 दिवस नाही. सो पॉझिटिव्हिटी पण महत्त्वाची की हो मी माझं वजन कमी करू शकते. आजूबाजूचे लोक जरी म्हणले ना तुझं वजन आता कमीच होणार नाही, तू किती वाढली, पण तुम्ही स्वतः स्वतःसोबत सकारात्मक असणं हे खूप गरजेचं आहे.
पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे दिवसभरातून 2.5 ते 3 लिटर पाणी पिणं. कित्येकदा काय होतं, आपल्याला कळतच नाही की आपल्याला तहान लागली की आपल्याला भूक लागली, त्याच्यामध्येच आपण कन्फ्यूज होऊन जातो, पण खरं तर ती तहान असते. सो 3च टाईम जेवा आणि मधल्या वेळेमध्ये जेव्हा तुम्हाला भूक लागल्यासारखं होईल भरपूर पाणी प्या, कारण पाणी पिल्यामुळे देखील आपल्या शरीरातलं सगळं टॉक्सिन्स बाहेर जायला मदत होत असते. सो 2.5 ते 3 लिटर पाणी पिणं गरजेचं आहे. अक्षरशः बाटल्या भरून ठेवा आणि मग बघा तुमचं वजन कमी करण्यापासून तुम्हाला कोणीही थांबवू शकत नाही. आणि आपलं पाचवं आणि शेवटचा मुद्दा ते म्हणजे ॲक्टिव्हिटी, डेली ॲक्टिव्हिटी, दररोजची हालचाल. ॲक्टिव्ह बॉडी म्हणजेच ॲक्टिव्ह मेटाबॉलिझम. आता काही लोक म्हणतात की मला व्यायाम करायला जमत नाही, जिमला जायला जमत नाही, पण तुम्ही घरामध्ये 30 मिनिट वॉक करू शकता, ॲक्टिव्ह राहू शकता, घरामध्ये काम करू शकता. त्या घरातल्या कामांकडे तुम्ही काम म्हणून नका बघू, तर एक एक्सरसाइज म्हणून बघा. काही काही लोक म्हणतात की मला व्यायाम जमत नाही, पण ॲटलिस्ट तुम्ही घरामध्ये 30 मिनटं जरी चालले तर त्यामुळे देखील तुमचे फॅट्स बर्न व्हायला सुरुवात होत असते, तुमचं मेटॅबॉलिझम वाढत असतं. जिने आहेत, जिन्यानी वर खाली करा, लिफ्टचा वापर कमी करा, कारण आता आपल्याला आपलं वजन कमी करायचं आहे. सो त्यासाठी शारीरिक हालचाल देखील तितकीच महत्त्वाची आहे. आणि फक्त तुम्ही हे करून बघा, 5 मुद्दे हे फॉलो करून बघा, अवघ्या महिनाभरामध्येच तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तर मंडळी, ह्या फक्त 5 सवयींमुळे फक्त माझं शरीरच नाही बदललं, तर मला माझा आत्मविश्वास परत मिळाला, माझं मन, विचार आणि जीवन पूर्णपणे बदललं. तर मंडळी, या इतक्या सोप्या सवयी आहेत की त्यामुळे तुम्हाला कुठलाही स्ट्रिक्ट डाएट करायची गरज नाही आहे किंवा कुठलाही असा व्यायाम स्ट्रिक्ट करायची गरज नाही आहे. फक्त ह्या 5 पथ्य पाळल्यामुळेच महिन्याभरामध्येच तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये झालेला चमत्कार हा नक्की दिसणार आहे. तर मंडळी, तुम्ही जर हे 5 नियम, ही 5 पथ्य फॉलो करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे 5 नियम फॉलो करणार आहे. आणि मला इकडेच कमेंट करून सांगा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो, व्हॉट्सअपचे ग्रुप असो की जिकडे असे लोक आहेत की ज्यांचं वजनच कमी होत नाही आहे, त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील अगदी घर बसल्या त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. तर मंडळी, आणि ह्यासोबतच जर तुम्हाला डाएट प्लॅन हवा असेल तर त्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा, खाली एक बेल आयकॉन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.